आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अनिल भाऊ बाबर यांचा वाढदिवस जसजसा जवळ येईल तसा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत आहे. टेंभू योजनेचे जनक आमदार अनिल भाऊच आहेत अशी तमाम कार्यकर्त्यांची भावना असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन घेऊन शेतकऱ्यांप्रती असलेली आपली तळमळ वाढदिवसालाही त्यांनी दाखवून दिली आहे. मतदारसंघातील प्रत्येक घरातील शेती करणारा शेतकरी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेणार असून या निमित्ताने बाबर गटाची ताकद व शक्ती प्रदर्शनही दिसणार आहे. आज कृषी प्रदर्शनाचे भूमिपूजन झाले, त्यानिमित्ताने कृषी प्रदर्शन कसे असेल हे स्पष्ट केले. पाहूयात काय म्हणाले ते.
राज्य येवो हे सुभाषित या ठिकाणी खरं ठरवून दाखवणारे या महाराष्ट्रातील नव्हे तर आशिया खंडातील सर्वात मोठ्या जलसिंचन योजनेचे जनक कार्यसम्राट आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन याच ठिकाणी आपण करणार आहोत. या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणीच आपण दिनांक सहा, सात आणि आठ अशा तीन दिवस आपण महारक्तदान शिबिराचं पण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी रक्तदान का करावं, रक्तदानाचं महत्त्व काय आहे, या ठिकाणी आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण पटवून देऊन सर्वात मोठं भव्य असं रक्तदान शिबिर आपण दोन हजार अठराला या ठिकाणी कृषी प्रदर्शन घेतलं होतं. त्या ठिकाणी आपण Sangli जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं असं भव्य रक्तदान शिबिर आपण त्या ठिकाणी केलं होतं. त्या ठिकाणी जवळजवळ साडेआठशे ते नऊशे बॅगा आपण त्याच ठिकाणी कलेक्शन केलं होतं. ते रेकॉर्ड आजपर्यंत तुटलेलं नाही. तर याच ठिकाणी आपण तीन दिवसाचं रक्तदानाचं शिबिर सुद्धा आपण घेतलेलं आहे आणि त्यात सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्वांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन सर्वात मोठं आणि चांगलं रक्तदान शिबिर आपण या ठिकाणी पार पाडणार आहोत.
आपण जे शर्यतीसाठी जे आपण संगोपन करतोय, त्याचबरोबर आऊत कामासाठी संगोपन करत होतो, हे बऱ्यापैकी नामशेष होण्याच्या मार्गावर होतं. त्याला या ठिकाणी आपल्याला चालना मिळावी, त्या पशुपालकांना या ठिकाणी पाठीवरती कौतुकाची थाप पडावी, त्या दृष्टीने आपण या ठिकाणी पशुप्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये आपल्या भागातील म्हणण्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रातील कमीत कमी या ठिकाणी पाचशे खिलार या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्यांनाही मोठ्या प्रमाणात आपण बक्षीस ठेवलेले आहेत. प्रत्येक गटात आदत असेल, द्वितीय असेल, तृतीय असेल, प्रत्येक गटात दहा हजार, सात हजार, पाच हजार अशी बक्षिसाची रक्कम आपण ठेवलेली आहे. त्याचबरोबर सर्व गटातून प्रथम येणाऱ्यामध्ये आपण चॅम्पियन ठरवणार आहे. या चॅम्पियनमध्ये आपण गाय गटात किंवा बैल गटात दोन्ही गटात दोन टू व्हीलर राहणार आहेत. त्यानंतर सात तारखेला शेतकरी मेळावा झाल्यानंतर आठ तारखेला या ठिकाणी पशूंचे निवडे होतील. निवडे झाल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाच्या त्या टायमिंगमध्ये शक्यतो आपल्या या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानंतर नऊ तारखेला आपल्या या प्रदर्शनाचा सांगता समारंभाचा कार्यक्रम होऊन जाईल.
कुटुंबियाच्या वतीने तुमचं सगळ्यांचं ह्या ठिकाणी स्वागत करतो. गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष अनिल भाऊंना काम करताना तुम्ही सर्वांनी खूप जवळून बघितले आणि एका ध्येयानं प्रेरित होऊन भाऊ त्या ठिकाणी म्हणजे कुटुंबाची कसली तमा न बाळगता त्या ठिकाणी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना त्या ठिकाणी खूप मोठं काम करण्याचं त्यांनी ध्येय बाळगलं आणि ते आज पाण्याचं स्वप्न त्यांचं खऱ्या अर्थानं पूर्णत्वास त्या ठिकाणी गेलेलं आहे.
मी तुम्हाला आज त्या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे, आज वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी सुद्धा भाऊंचं काम म्हणजे आत्ता सुद्धा गुडघा दुखत असताना सुद्धा त्यांची जी तळमळ आहे कामासाठी ती प्रचंड आहे. म्हणजे त्याच्यानंतर मला असं वाटतं की आमच्या पुढच्या पिढीला ती घडेल का आबा, ही त्या ठिकाणी निश्चितपणे शंका त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सुद्धा लोक म्हणजे आज तिसरी पिढी आहे त्या कुटुंबातली, आज अनिल भाऊंच्यावरती त्या ठिकाणी प्रेम करते, असं प्रेम सुद्धा परत नव्या पिढीतल्या नेत्यांना मिळेल का नाही ह्याची सुद्धा त्या ठिकाणी शंका मला मनामध्ये वाटते. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम करून त्या ठिकाणी कार्यक्रम साजरे होतील, भाऊंचा वाढदिवस साजरा होईल. मागच्या वेळेला आपण एकदा या ठिकाणी कृषी प्रदर्शन आयोजित केलं होतं, त्याचा फायदा निश्चितपणे या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला होता. तो फायदा आता पाच टप्पे टेंभू योजनेचे पूर्ण झाले आणि श्रेयाचा भाग सोडला तर निश्चितपणे सहाव्या टप्प्याचे त्या ठिकाणी मंजुरी झालेली आहे. येत्या काही महिन्यामध्ये त्याचं टेंडर होईल आणि काही दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होईल. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला त्या ठिकाणी कृष्णेचं पाणी जे स्वप्न अनिल भाऊंनी बघितलं होतं ते लवकरात लवकर पूर्णत्वास येईल. मला असं वाटतं दोन नोकऱ्या देणं, दहा नोकऱ्या देण्यापेक्षा आपल्यातला प्रत्येक कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी शेतात आज उत्पन्न मिळवतोय. त्याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे ती उदाहरणं समोर आणली तर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल. मी अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला आज विनंती करणार आहे की चाळीस पंचेचाळीस वर्ष आज त्या माणसानं आपल्या सर्वांसाठी खस्ता खाल्लेत. राजकारण करणारी मंडळी बऱ्यापैकी आज कमर्शियल राजकारण करत असतात, त्यातनं स्वतःला काय मिळतंय का यासाठी राजकारणारी मंडळी राजकारण करणारी मंडळी खूप आहेत. पण भाऊ कदाचित त्यातनं निश्चितपणे वेगळे आहेत, कारण संपतराव नानांचे ते वारसदार होते आणि त्यांच्यासारखंच त्यांचं आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी लोकांसाठी, समाजासाठी त्या ठिकाणी खर्च घातले. कुटुंबात दुःखाचा प्रसंग आल्यानंतर मला असं वाटलं होतं की भाऊ काय करतात, पण भाऊंचं त्याच्यानंतर सुद्धा मत असं झालंय की आता समर्पित आयुष्य लोकांसाठी जगत राहायचं, कारण जिच्यासाठी करायचं तीच नाही आता, त्यामुळं राहिलेलं आयुष्य ही लोकांसाठी समर्पित भावनेनं जगायचं. अशा नेत्यासाठी, माणसासाठी आपण काहीतरी करण्याची वेळ त्या ठिकाणी निश्चितपणे आली. माझी तुम्हाला एवढीच विनंती राहील की हे प्रदर्शन सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आयोजित केले, काही प्रदर्शन मी आयोजित केलेलं नाही. वाढदिवस अनेक प्रकारे निश्चितपणे साजरा होईल. सात तारखेला आपण त्या ठिकाणी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाऊंचा शेतकरी मेळावा ह्याच्यातमध्ये सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. पाच तारखेला शेतकऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी ह्या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन समारोप निश्चितपणे घेतोय, ते शेतकऱ्यांच्या हस्ते घेतोय. औपचारिक उद्घाटन आपण पाच तारखेला करू. सात तारखेला मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भाऊंचा सत्कार आणि कार्यकर्त्यांचा मेळावा, शेतकऱ्यांचा मेळावा या ठिकाणी पार पडेल. आपण तुम्हाला त्या त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातील. माझी फक्त विनंती एवढीच आहे की सात तारखेला आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र येऊन भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जे मंत्री महोदय येणार आहेत त्यांच्या आणि शेतकरी मेळाव्यासाठी आपल्याला ताकदीनं सगळे आपले सहकारी, आपले कार्यकर्ते, सगळ्या जुन्या नव्यांचा वाद विसरून आपण सगळ्यांनी एकत्र या कार्यक्रमाला यायचं. हे फक्त मला तुम्हाला मी आता इथून पुढं परत ज्या सूचना असतील ते तुम्हाला त्या त्या भागातले सगळे लोक तुम्हाला सूचना देतील. नेते मंडळी, तुम्ही सगळे प्रमुख मंडळी आपण आज या ठिकाणी एकत्र बोललेत.
या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम जरी असले तरी माझी तुम्हाला एक विनंती राहील की कार्यक्रम गावात करत असताना सात तारखेला घेऊ नका. सात तारखेला आपला इथं मोठा कार्यक्रम आहे, तर सहा तारखेला आदल्या दिवशी घ्या किंवा आठ तारखेला कार्यक्रम घ्या, तुमच्या गावात जे कार्यक्रम असतील ते. त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे. आणि हे शिबिर तुमच्या सर्वांचं आहे, त्यामुळे ह्या प्रदर्शनाला तुमच्या सगळ्यांचा वेळ मला ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. काही कमिटी आपल्या सगळ्या असतील, हे प्रदर्श प्रदर्शन उभा राहण्यापासून शेवटपर्यंत हे तुम्हाला त्या ठिकाणी सांभाळायचं आहे आणि ते तुम्हाला ते हाताळायचं आहे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. कोण बोलणार आहे का अजून? कोण बोलणार नसेल तर मी आभार मानतो. तुम्ही सगळेजण बोलणार आहे? ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.